जीएसटीमधल्या ऐतिहासिक सुधारणांमुळे देशासह राज्यभरातही आनंदाचं वातावरण आहे. याबाबत पुणे जिल्ह्यातल्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
गृहिणी म्हणून मला खरंच खूप आनंद होतोय, कारण जो 18% GST होता तो दूध असू दे, घरचं धान्य असू दे किंवा सुकामेवा असू दे, मुलांचं जी आपली घरातली मुलं आहेत त्यांचा जो खाऊ आहे, कॉर्नफ्लॅक्स, बिस्किट, कोको पावडर वगैरे याच्यावरचे पण GST 5% करण्यात आलेले आहेत. हे खरंच खूप दिलासादायक आहे, कारण एक गृहिणी म्हणून किंवा एक मध्यमवर्गीय म्हणून ही जी बचत होणार आहे ही खरंच खूप दिलासादायक आहे.
त्याचा नक्की फायदा हा सर्वसामान्य नागरिक, लघु उद्योग, मोठे उद्योग, बऱ्याचशा इंडस्ट्रीज ज्या आहेत की ज्यांची बरेच दिवसापासून मागणी होती त्यांना होणार आहे. सर्वात मोठा जर फायदा असेल तर इन्शुरन्स सेक्टरमध्ये आहे की इन्शुरन्सवरती जो टॅक्स होता, लाईफ इन्शुरन्स आणि मेडिक्लेम या दोन्हीचा रेट जो आहे तो 0%वरती आणून गव्हर्नमेंटनी इन्शुरन्स करणाऱ्या सर्व करदात्यांना खूप मोठा फायदा दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी मोठ्या ज्या महागड्या वस्तू होत्या की ज्याच्या आत्ता त्या गरजेच्या झालेल्या आहेत, कार असेल, TV असेल, वॉशिंग मशीन असेल, वॉश डिशर असेल, अशा अशा काही गोष्टी होत्या, त्यांचा जो रेट आहे तो 28%वरून डायरेक्ट 18%वरती आणलेला आहे. 10%चा कस्टमरला जो फायदा आहे तो डायरेक्ट ग्राहकांना डायरेक्ट मिळणार आहे.
देशातल्या जीएसटी संकलनात.